सो गुड मॉर्निंग मित्रांनो, मी प्रशांत मोरे स्वतः मालक तुमचं स्वागत करतोय आपल्या चॅनलला ट्रॅव्हलिंग शेड्समध्ये. सो आज आहे डे 2 आणि आज आपली जर्नी असणार आहे इथून हरियाणा, उदयपूर टू हरियाणा. ऑलमोस्ट 650 किलोमीटरची जर्नी असणार आहे. आता बघूया, आपण आहे राजस्थानमध्ये. थोडं मला लवकर निघायचं होतं. सो आता वाजलेले आहेत 6. तर 6 वाजता आपण निघतोय. अजून मला खाली जाऊन लगेज माउंट करायचं आहे. इकडे आपलं सगळं लगेज मी वाइंड अप केलेलं आहे पूर्ण, इकडे बघू शकता. तर आता आपण लेट न करता मी डायरेक्ट तुम्हाला भेटतो आपल्या मोटो व्लॉगिंगमध्ये. हर हर महादेव, गोडाई झोलाई देवीच्या नावानं चांगलं भलं. चलो, हर हर महादेव. आजचा पण प्रवास सुखाचा ठेव. हो, सो आत्ता वाजलेत एक्झॅक्ट 5:59 आणि आपण मॅप पण सेट केलेला आहे. हॉटेलमध्ये एक गेस्ट होते, त्यांनी मला एक सांगितलं, रूट सांगितलं आहे, म्हणजे तिकडचा हायवे Kotputli to Chandigarh best super highway. आणि तो एवढा मोठा हायवे आहे ना की मध्ये कट आहे की ना माहीत नाही, पण ते बोललेले की ते एकदा तिकडे गेलास की तुम्ही बाहेर नाही जाऊ शकत, असा रोड आहे. सो बघू काय करता येईल, कारण थोडंसं एक तासाने लेट आहे. आपण डायरेक्ट अमृतसर मारू शकतो, पण नाही जमणार असं वाटतंय मला, कारण आहे 975 किलोमीटर आणि रीच टाईम दाखवतोय 11:30. तर माझा विचार आहे जवळजवळ 650 किलोमीटर आज आपण राईड करू 8-9 वाजेपर्यंत, कारण तेव्हा जरा माहोल कसं थंड असतो. तर जेवढी खेचता येईल तेवढी आपण खेचूया. आणि नंतर मग एकदा ऊन चालू झालं आणि गरमी व्हायला लागली ना, मग नाही होत एवढं खेचायला, कारण ती हवा, विंड ब्लास्ट, ते गरम गरम त्याने नाही जमत. ठीक आहे, बघू आपण. नाथद्वार बघायचं आहे मला. नाथद्वारमध्ये मला ड्रोन फ्लाय करायचं आहे. तिकडे पण आपला चांगला टाईम जाईल. पण बघूया, जर तिकडे त्यांनी परमिशन दिलीच आपल्याला तर चांगलं होईल, बेस्ट होईल. सो आता आपलं पेट्रोल फ्युलअप झालेलं आहे करून, टाकी फुल केली. थोडं क्लायमेट थंड आहे आणि ॲक्च्युअलमध्ये थंड आहे. म्हणजे मी सकाळी जसं निघालेलो मुंबईवरून तेव्हाचा क्लायमेट आणि आताच्या क्लायमेटमध्ये मस्त फरक आहे. म्हणजे आताचं खूप थंड आहे वेदर. आणि सेकंड थिंगमध्ये एक प्रॉब्लेम झालेला, माझ्या सॅडल बॅगची जी फ्रंटवालं डिलॉक असतं ना, डिलॉक, तर ते मी करायलाच विसरलेलो आणि ते तसंच होतं.
Delhi Gate Circle. Continue straight onto National Highway 58.
Mount Abu, Mount Abu तिकडे या साईडला राईट, जयपूर वाया अजमेर. सरळ आपल्याला सरळच दाखवतं. चित्तोडगड इकडनं 110, एअरपोर्ट 22. गुगलचं चालू झालं. हे कुठल्या रस्त्यातनं आणते काय माहीत मला. मला भीती याचीच होती. आईची कटकट, काय कुठला रस्ता आहे बाबा. उदयपूरच्या गल्ली गोळ्यातनं फिरतोय मी सगळं सगळं. इकडची लोकल घरं, बापरे, मला काहीतरी भयानक वाटते रे. अरे बाबा, असेल ना रस्ता. एक तर आपली टू व्हीलर नाही, फोर व्हीलर सारखे. फोर व्हीलर तर आहे तिकडे, म्हणजे रस्ता मोठा असणार, नो डाऊट. सूर्यदेव प्रकट झालेले आहेत समोर. झाले सकाळीच, मीच लेट आहे. 6:21 झालं आहे. आज तर ट्रिपच नाही टाकलं मित्रांनो, शिट. मित्रांनो, तुम्हाला तिकडे असं ढगासारखं दिसतंय, ढग आहेत ते की काय आहे कळत नाही. I don't know कॅमेरामध्ये दिसतंय की नाही. लिटरली आता लांबून चांगलं दिसत होतं, आता थोडंसं पुसट झालं. विचित्रच, स्ट्रेंज.
गाईज, रोड बघा, रोड समोर डोंगर, बाजूला पण डोंगरच आहे, या साईडला पण डोंगरच आहे, खाली फक्त एक गाव आहे आणि हा रोड. सकाळ सकाळ म्हणजे क्लायमेट असं थंड आणि असा रोड, हा हा, सोने पे सुहागा एका ट्रॅव्हलरसाठी, एका रायडरसाठी. Wow, just wow. काल पण रोड असेच होते, पण आत्ताचं जे सिनेरी आहेत, लँडस्केप आहेत, ते एक नंबर आहेत. वाव. म्हणजे मी आता असं झालंय ना की काय काय शूट करू, आत्ताच असं होतंय, नंतर तर आपल्याला कुठे कुठे जायचंय. गाईस, मी बोलतो नाथद्वार, सॉरी. सो नाथद्वारला कृष्णाचं मोठं टेम्पल आहे आणि त्याचबरोबर शंकरांची मोठी पिंड आहे जी एवढ्या लांबून दिसते, जवळजवळ एक 5-6 किलोमीटर लांबून दिसते ही मूर्ती. बघा जर इकडे आपल्याला परमिशन भेटत आहे, एक ड्रोन शॉट तो बनता है ना मेरी जान. Let's see, आज जायला बघूया. मित्रांनो बघा केवढी मोठी भव्य मूर्ती आहे शंकरांची. ओ my God. So मित्रांनो आता आपण आलो इकडे, तर इकडनं जायचं कसं ते नाही माहित.
In 50 meters, at the roundabout, take the third exit and stay on 120 feet road.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले घलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव। जटाकटाह सम्भ्रमभ्रमन्निलिम्बलज्जनि विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिक्षणम्. ॐ नमः शिवाय.
इकडे पूर्ण राजस्थानी मार्बलचं कारखाने आहेत, ग्रेनाइट वगैरे. आणि मी ह्या रोडने गेलेलो आहे, मला आठवतंय तेव्हा एवढा पण चांगला हायवे नव्हता 10 वर्षापूर्वी. पण आता जे रस्ते राजस्थानने गव्हर्नमेंटने जे केलेत, बनवलेत ना, सुपर्ब रस्ते, सुपर्ब.
गणराया आधी वंदू तुझ मोरया, गजानन श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.
मेरे हिसाब से 100% तुम मुंबई आओ.
सो मित्रांनो, आत्तापर्यंत 142 किलोमीटर झालेले आहेत आणि मी आता ब्रेकफास्टसाठी थांबलेलो आहे. हा आहे आपला अजमेर जयपूर हायवे. सो आता नाश्त्याला पोहे आणि एक ब्रेड. बाकी हायवे सुपर्ब आहे. वेदर आत्तापर्यंत थंड आहे. सो आहे इथे आहे आपला मुफासा आणि असा व्ह्यू आहे हायवेचा, बघू शकता, सुपर्ब हायवे. सो इकडे आलेला आहे आपला पोहा. पोहा आहे का भेल आहे कळत नाही, पण ॲक्च्युली पोहाच आहे. तर करते इसको हजम. सो मित्रांनो, आता ब्रेकफास्ट करून झालेला आहे. आता चाललो आहे पुढच्या प्रवासाला. तर ऑलमोस्ट मला 156 किलोमीटर अजमेर लागेल आणि आपल्याला अजमेरवरून लेफ्ट घ्यायचं आहे. सो आता पुढचा स्टॉप असेल direct Ajmer, 156 kilometre. So let's start the ride. थोड़ा गौर फरमाइएगा, रिश्तों में अगर विश्वास और मोबाइल में अगर नेटवर्क ना हो तो लोग गेम खेलना चालू कर देते हैं. याद रखना दोस्तों, बस करने के लिए कुछ नहीं है, यही तो है. नुसतं सरळ रस्ता चाललाय, मी चाललोय, हेल्मेटमध्ये ब्लूटूथ लावलंय, गाणे ऐकतोय, बस. कधी लेफ्ट, कधी राईट, कधी स्ट्रेट. आणि हा असा वाटतो की हा शेवटचा डोंगर आहे इकडचा. तो डोंगरला क्रॉस केल्यानंतर अजून एक डोंगर, असंच चाललंय खेळ. हो, पण एक आहे, लोकांना आहे ना असं एकदम कौतुक वाटतं. तर मगाशी एक कारमधून गेले,
म्हणजे ते व्हिडिओ बनवते माझा, म्हणजे मी सायमेंटेनियस म्हणजे ते स्पीडमध्ये होते, मी नॉर्मल 80च्या स्पीडने चालतोय आणि त्यांनी कार स्लो केली आणि त्या काकांच्या काकी होत्या म्हणजे त्यांच्या मिसेस, तर त्यांनी व्हिडिओ शूट केली, व्हिडिओ वगैरे दाखवत आहेत, म्हणजे व्हिडिओ शूट करतायत आणि बेस्ट ऑफ लक देतात. म्हणजे कालपासून अशी लोकं मिळाली आहेत खूप, ऑल the best बोलतायत. म्हणजे असं विचारणं फक्त एकाच तुम्हाला इन्सिडेंट सांगितला तो, बाकीचे असे लांबूनच अरे very good, all the best, best of luck असंच चालू आहे. पण मस्त वाटतं असं, म्हणजे लोकांनी पण आपल्याला असं ऑल the best करतायत आणि थोडंसं असं एंगेजमेंट होते आणि त्याच्यामुळे कसं या सुस्तवलेल्या हायवेवरती आहे ना झोप येत नाही मला. सुस्तवलेला हायवे, सुस्तवलेला, हे डायव्हर्जनमुळे झोप येत नाही मगाचपासून खूप. आता ह्या रस्त्याला डायव्हर्जन आले नाहीत, आता मी बोललो तर कदाचित येतील आता, पण मगाशी तर खूप डायव्हर्जन होते. भाई तुझ्या लेनमधून जा ना. हां, आता आपले झालेत ऑलमोस्ट 285 किलोमीटर. आता आपण आहोत जयपूर दिल्ली हायवे. दिल्लीकडनं 400 किलोमीटर आहे, 389 किलोमीटर आहे. पण आपल्याला दिल्लीला जायचं नाही आहे, आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे, टुवर्ड्स हरियाणा पंजाब साईडला जायचं आहे. आज जेवढी खेचता येईल ना तेवढी मी खेचणार आहे, कारण थर्ड डे मला पाहिजे जरा, कारण थर्ड डेला मी कमी किलोमीटर ठेवणार आहे, कारण थर्ड डेला मी अमृतसरला स्टे करणार आहे आणि अमृतसरला काय आहे ते तुम्हाला माहितीच आहे. पुढे कुठली तरी सिटी येते, कारण मला बिल्डिंग्स वगैरे दिसत आहेत आणि खूप टायमाने, खूप म्हणजे खूप टायमाने मला बिल्डिंग्स दिसतात. तर आता आपण चाललो आहे आता टुवर्ड्स किशनगड, ही अजमेर सिटी आहे. आत्ता ॲक्च्युली आपण अजमेर सिटी क्रॉस करतोय, 154.89%. हे बघा गाईज, लोक इकडे असे ओव्हरटेक करतायत ना. हे बघा, आता हा सिंगल लेन रोड आहे. मग अशी तर ट्रक आला इकडे, मी गाडी सिरियसली गाडी बाजूला थांबवली आणि त्यांना काय फरकच पडत नाही, सरळ येत आहेत, टाकतायत, पुढच्याचा दिसतोय का नाही दिसतोय कळतच नाही. कसले खतरनाकवाले ओव्हरटेक करतायत. हे बघा लेन बघा यांची मित्रांनो, हे बघा सुदर्शन चक्र. आईच्या गावात बाजूने कोण गेला कच करून काय कापेल त्याचं काय माहित. ए भाई लांब राहा तू. हे बघ, हे बघ आईची कटकट.
गाईस, आता इन बिटवीन कुठेतरी थांबलोय, पण मस्तच गरमी आहे, बेकार हालत होते, बेकार. चलो चलते चलो. सगळे आता भेटले ते होते पेट्रोल पंपचे मॅनेजर, आत बसलेले होते. मला बघून ते बाहेर आले, थोडी विचारपूस केली, कुठे काय काय हेल्प पाहिजे का. मग नंतर मग कोल्ड्रिंक वगैरेची ऑफर केली. मी बोललो नको राहू दे, thank you बोललो तुमच्या ग्रॅटिट्यूडसाठी आणि निघालो. म्हणजे विचारतात, आता पण मी मागे थांबलेलो ना तेव्हा पण 2-3 बाईकवाले थांबले आणि विचारले काही प्रॉब्लेम आहे का, गाडीत प्रॉब्लेम आहे का वगैरे असं तसं. मी बोललो नाही, मी जस्ट बोललो माझे कुले दुखत आहे म्हणून थांबलोय. मस्त वाटतं असं लोकं मिळाली ना की अजून असं मोटिवेट होतं आणि विचारतात वगैरे. कधी कधी म्हणजे मनात थोडी भीती असते की अरे थांबतात ना काय जण आणि म्हणजे तुम्ही समजून जा. हे बघा काय बोलणार या लोकांना. आज मी हायड्रेशन बॅग, सॉरी, आज मी हायड्रेशन बॅग वगैरे नाही भरली, कारण गरमी होती, मला माहिती आहे ते गरम पाणी प्यावं लागणार, त्यापेक्षा थांबून पिऊ, नॉर्मल पाणी पिऊ, कारण माझ्या घशाचे चांगलेच वाजलेत गरम पाणी पिऊन, थंड पाणी पिऊन नाही. सो मित्रांनो, आता पोचलोय नारायणपुरामध्ये. खूप भयानक गरमी आहे. आणि आता मागवलं उसाचा, मी आता मागवलं उसाचा रस. आता उसाचा रस पिऊया, जरासं थंड घेईल आणि निघूया परत. मुंबई से ही हूँ.
अच्छा, इधर घूमने जा रहे हो?
हाँ, इधर से अभी अमृतसर जा रहा हूँ गोल्डन टेम्पल में.
हम भी चल रहे हैं इधर खाटू श्याम तक। तो ये स्कॉर्पियो है अपनी,
अरे ऐसे बाइक से कुछ नहीं होता है.
ये अपनी वाली तेज है, तुम्हारी तेज है हो, मेरे को पता है, मैं खुद चला चुका हूँ।
हाँ क्या, ये अपना रॉयल एनफील्ड ही है. चलो
राइट, चलो जूस पी लो और पी लो एक, देखो तो सही हमारा जूस अलग ही बनेगा कुछ।
चलो चलो, अभी जस्ट पिया. नहीं नहीं नहीं, <laughs> चलो बाय बाय. तर आता लंचसाठी थांबलेलो आहे आणि आपल्याला आलेला आहे हा राईस. मी दाल राईस खातोय. राईस बघू शकता तुम्ही, इकडचा राईस कसा आहे, लांबडा. हा परिसर बघा ना मित्रांनो, का भारी वाटतंय ना, मस्त. मी जिथे जेवायला थांबलो ना त्याच्या मागच्या साईडलाच आहे. वरती असं आकाश, खाली अशी हिरवळ, मस्त वाटतंय एकदम. So boys and girls, ladies and gentlemen, back on the road again. Almost एक तासाचा ब्रेक झाला, जेवण, त्याच्यानंतर 1 लिटर पूर्ण मी इलेक्ट्रॉल प्यालो. आणि गरमी एवढी आहे ना बेकार, अंगातलं सगळं पाणी खेचून काढत आहे. आता याच्या पुढे आपली जर्नी असणार आहे 280 kilometres. So next halt आपण 100 किलोमीटर नंतर घेऊ. आतापर्यंत मी 398 किलोमीटर गाडी चालवली आहे. आतापर्यंत रोड तरी चांगला आहे, पुढे बघूया कसं आहे. मित्रांनो तुम्हाला काय दिसतंय का? आम्ही ट्रकला पाहिलं ना, वादळ बिदळ आहे की काय असं वाटतंय मला. पण वरती ढगांचा कलर बघा कसा आहे आणि खाली माती आहे का काय काय कळत नाही. फुल कलर चेंज आहे, असा एकदम लाईट रेड कलर असतो ना तसं झालंय. वरती आपले नॉर्मल ढग काळे आहेत, काळे पण आहे, ग्रे कलर आहे. पाऊस आहे की काय, पाऊस आहे मला. आणि मगाशी मला मेसेज पण आला की तुमच्या क्षेत्रामध्ये ढगांचा गडगडाट, वीज किंवा वादळ येण्याची शक्यता आहे आणि विंड स्पीड पण त्यांनी काहीतरी 70 किलोमीटर पर आवर दिला आहे. चक्रीवादळ वगैरे नाही ना? सँडचं वादळ येतं ना, सँड, ते तर नाही नाही. या आईच्या गावात भाई जवळ आला अजून.
वा, अरे मी पूर्ण काळोखात गेलो. गाईज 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 गाईज, वादळ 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 वादळ, बाबा बाईक हलते माझी. ओ फक, ओ फक, नशीब माझी बाईक हेवी आहे. Shit, literally shit. ह्याच्यात पण लोक ओव्हर आईच्या गावात पायांच्या. Guys fully adventure, fully adventure. भीती पण वाटते कारण ह्या गाड्या येत आहेत जात आहेत ना, त्याच्यामुळे मी रिस्क घेतोय. पण बाईक एक पण दिसत नाही मला, मला सगळ्या फोर व्हीलरच दिसत आहेत. एक बाईक दिसली, बापरे फक. अरे इकडे तर काय म्हणजे मेसेज आलेला ते खरं होतं मला. मी लिटरली स्पीड माझा 60 वर आहे, स्लोच केलंय मी. आमच्या गावात पत्रा बित्रा आला तर हे फक. रॉयल एनफिल्ड दिखा दे जलवा. मी या बाईकवर विश्वास ठेवून चाललोय, बाकी काय नाही.
ॲटलास मित्रांनो, त्या सगळ्या झंझटीमधून निघालो. काय विंड म्हणजे हवा एवढी जोरात होती आणि वाळू, आणि जो पाऊस पडत होता तो म्हणजे मिक्स, आणि जवळजवळ हे 43 किलोमीटर. मग शेवटी मी मध्ये थांबलो आणि मग त्याच्यानंतर मग पुढे गेलो. खूप टाईम वेस्ट झाला आहे, जवळजवळ 1 तास वेस्ट झाला. आणि आता होते गरम, मला रेनकोट काढायचा आहे, मी बोललो आता नंतरच काढेन, खूप गरम होते आता. So we are crossing Rajasthan Haryana border. मला वाटलं पोलीस अडवतील, नाही अडवलं. मी आता हरियाणामध्ये आलो आहे आणि तर इकडून हिसर दाखवते 140 किलोमीटर आणि ते पोचण्यासाठी टाईम गुगल दाखवते 8 ते 8:30, 8 ते 8:30. राजगड 63. चलो चलते अभी क्या. आता थोडीशी कळ काढेन म्हणजे उद्या मला जरासा आराम भेटेल, कारण उद्या अमृतसर आहे, जवळजवळ एक 6-6.5 तासाचा प्रवास आहे, 350 किलोमीटरचाच आहे. कारण मला तिकडे एनी how दुपारी पोचायचं आहे. तिकडे माझा प्लॅन आहे वाघा बॉर्डर आणि रात्री गोल्डन टेम्पल.
तर मित्रांनो, मस्त नहा धोके मालक फ्रेश झालेले आहेत. आजची जर्नी हां हां मेस्मरायझिंग, सगळं या जर्नीत झालं, ॲडव्हेंचर झालं. म्हणजे लिटरली गुगलने मला 11 तास दाखवलेले आणि आज मला 12-13 तास लागले. मध्ये 1 तास थांबणं झालंच आणि प्लस रस्ते पण नॅरो होते, मध्ये मध्ये हायवे लागत होते. असं एक मिक्सचर होतं सगळं जर्नीमध्ये, हायवे नंतर स्टेट हायवे, त्याच्यानंतर आतले रस्ते, पण ओव्हरऑल मजा आली. आता मी आहे हिसरला पोचलो आहे, रूममध्ये चेक इन केलेलं आहे आणि आता थोडा डेटा ट्रान्सफर करेन आणि नंतर मग झोपेन. उद्या सकाळी लवकर उठून पुन्हा आपल्याला निघायचं आहे अमृतसरला. अमृतसरची जर्नी आपली जास्त नसणार आहे, 350-400 किलोमीटर असणार आहे, त्याच्यामुळे 5 ते 6 तासात मी आरामात पोचतो आहे. मग आता हा व्हिडिओ आपण इथेच संपूया. डे 2 इथेच संपलेला आहे. आता डे 3साठी उद्या भेटू आपण. तोपर्यंत व्हिडिओला like, comment, bye bye, good night.